माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
टेंभुर्णी एमआयडीसीतील केळी पॅकेजिंग मटेरियल बनवणाऱ्या श्रीकृष्ण एक्सपोर्ट कंपनीत सोमवारी दुपारी अचानक भीषण आग लागून फोम व पॅकेजिंगचे कच्चे व पक्के मटेरियल, मशिनरी, संगणक आदी साहित्य जळून भस्मसात झाले. या आगीमध्ये अंदाजे बारा ते पंधरा कोटी रुपयांचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी झाली नाही. आगीचे नेमके कारण अजून समजू शकले नाही. टेंभुर्णी एमआयडीसीमध्ये श्रीकृष्ण केळी एक्सपोर्ट कंपनी असून कंपनीचे मुख्य कार्यालय भोपाळ येथे आहे. या ठिकाणी पंधरा हजार स्क्वेअर फूट जागेत प्रशस्त कंपनी असून केळीसाठी पॅकेजिंग मटेरियल तयार केले जाते. आग लागली त्यावेळी कंपनीमध्ये दहा कर्मचारी काम करत होते. आग लागल्याने कळताच सर्वजण वेळीच बाहेर पडल्यामुळे जीवितहानी टळली. आग लागल्याचे समजताच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, टेंभुर्णी एमआयडीसी असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र ढेकणे तसेच उपअभियंता महेश पवार आदी घटनास्थळी दाखल झाले. आग विझवण्यासाठी यंत्रणा कामाला लागली. यावेळी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. टेंभुर्णी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सायंकाळपर्यंत आग आटोक्यात आणली गेली, परंतु आग कशामुळे लागली हे अजून समजू शकले नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.